नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माणिक बामणे तुम्हा सर्वांचं स्वराज्य M P S C अकॅडमीमध्ये हार्दिक स्वागत आहे. सध्याला पोलीस भरतीचे पेपर चालू आहेत, लेखी परीक्षेचे पेपर चालू आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर पेपर हा अतिशय सोपा आहे, पण त्यासाठी मात्र तुमची ॲक्युरसी चांगली पाहिजे, अभ्यास चांगला पाहिजे. तर मग आपण दररोज प्रत्येक जिल्ह्याचा जो झालेला पेपर आहे त्यामधला पेपर आणि त्यातल्या त्यात मराठी व्याकरण हा घटक आपण दररोज पाहणार आहोत. तर चला तर मग आज धुळे जिल्हा पोलीस भरतीचा जो लेखी परीक्षेचा पेपर झालेला आहे तो लेखी परीक्षेमध्ये मराठी व्याकरणाचा जो घटक आहे तो घटक आपण कशा पद्धतीच्या कशा स्वरूपाचे प्रश्न आले त्याचा आन्सर आपण पाहणार आहोत. अतिशय सोपा पेपर आहे, त्यासाठी आपलं सिलेबस आणि सिलेबसमधले जे महत्त्वाचे घटक आहेत, कशा पद्धतीनं प्रश्न येत आहेत आणि पुढल्या पेपरसाठी आपण कशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे त्याचा अनालिसिस करण्यासाठी आपण त्या पेपरचं स्पष्टीकरण घेणार घेणार आहोत. तर चला तर मग आपण पहिला प्रश्न बघूया, जे की त्या धुळे पोलीस भरतीमध्ये प्रश्न आलेला आहे. तर पहिला प्रश्न बोर्डावरती तुम्ही पाहून घ्या की तो, हा, ती, ते हे सर्वनामाचे कोणते प्रकार आहेत. तर पहिलाच प्रश्न हा सर्वनाम या पाठावरती विचारण्यात आलेला आहे. तर पहिला पेपर प्रश्न काय म्हणतो बघा, तो, हा, ती, ते हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे कोणत्या प्रकारचे आहेत. म्हणजे सर्वनाम एकूण मूळ आहेत मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. मग सर्वनामाचे मुख्य प्रकार किती म्हटलं तर सहा प्रकार आहेत. त्या सहा प्रकारापैकी हे जे मूळ सर्वनाम आहेत ते कोणत्या प्रकाराचे आहेत असं विचारलेलं आहे. मग पर्याय पहा, दर्शक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम. मग या सर्वनामाच्या प्रकारापैकी हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहेत असं म्हटलेलं आहे. तर तो, हा, ती, ते हे जे सर्वनाम आहेत हे सर्वनाम मुख्य कोणाचे प्रकार आहेत असं जर म्हटलं तर मात्र आता पहा, तो, हा, ती, ते हे तो, ती, ते, त्या आणि हाही, हे, ह्या जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी वापरण्यात येणारे हे सर्वनाम आहेत. मग याला आपण दर्शक सर्वनाम म्हणतो कारण दाखवण्यासाठी वापरण्यात येणारे सर्वनाम आहेत. जर जवळ असेल तर हा, ही, हे, ह्या म्हणतो आणि दूर असेल तर तो, ती, ते, त्या म्हणतो. म्हणजे सर्वनामाचा कोणता प्रकार आहे असं म्हटल्यास हे दर्शक सर्वनाम आहे. चला तर मग दुसरा प्रश्न बघा, शब्दसंग्रहावरती आहे. केलेले उपकार जो जाणत नाही म्हटलंय, केलेले उपकार जो जाणत नाही असा तो म्हणजे तो कोण आहे, तर हा कृतज्ञ आहे. कृतज्ञ याचा अर्थ काय होतो की केलेले उपकार जो जाणत नाही असा तो म्हणजे कृतज्ञ, आणि केलेले उपकार जो जाणतो त्याला मात्र आपण कृतज्ञ म्हणतो. तर मग याचं उत्तर कोणतं आहे, तर कृतज्ञ आहे. केलेले उपकार जो जाणत नाही त्याला काय म्हटलं जाते? कृतघ्न म्हणतात. ओके, पुढला प्रश्न बघा, भालचंद्र नेमाडे यांनी कोसला ही कादंबरी लिहिली, यातील कोसला ह्या शब्दाची जात ओळखा म्हटलंय. शब्दांच्या आठ जाती, आठ जातीपैकी कोसला हा जो शब्द आहे तो शब्दाची कोणती जात आहे असं म्हटलेलं आहे. तर मग याचे पर्याय पहा, विशेष नाम, कर्ता, कर्म, सामान्य नाम असं म्हटलेलं आहे. मग कादंबरी लिहिणारा कोण आहे? भालचंद्र नेमाडे आहेत. आणि लिहिण्याची क्रिया कोणावर झालेली आहे? कादंबरीवर झालेली आहे. मग कादंबरी पण कोणती कादंबरी? कोसला कादंबरी. मग विशेष बोध व्हायला, विशेष बोध होत असल्यामुळं याला कसलं नाम म्हटलं जाते? विशेष नाम असे म्हणतात. मग भालचंद्र नाम नेमाडे हेही विशेष नाम आहे, कोसला हेही विशे हे विशेष नाम आहे. कादंबरी म्हटलं तर ते सामान्य नाम येते. मग तुम्हाला विचारण्यात कोणता आलेला आहे तर कोसला ही कादंबरी लिहिलेली आहे. यातील कोसला ह्या शब्दाची जात ओळखा म्हटलंय, नाम आहे, नामामधला कोणता प्रकार आहे तर तो विशेष नाम आहे, कारण विशेष बोध व्हायला कोणती कादंबरी लिहिली तर कोसला ही कादंबरी लिहिली असा विशेष बोध होतोय. त्यानंतरचा प्रश्न बघा, तो खेळताना पडला ह्या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य वाक्याचा योग्य पर्याय निवडा म्हटलंय. म्हणजे वाक्य दिलेलं आहे ते वाक्य म्हणजे विधानार्थक वाक्य आहे, त्या वाक्याचं उद्गारार्थी वाक्य कोणतं आहे ते ओळखा म्हटलंय. मग ओळखा ओळखायचं म्हटलं की उद्गारार्थी म्हटलं की लगेच आपण पाहून घ्यायचं की उद्गारवाचक चिन्ह या चार पर्यायापैकी दोन ठिकाणी आहेत. तो खेळताना पडला, तो खेळला म्हणून पडला, अबाबा खेळताना पडला तो, पण अरे रे खेळताना तो पडला. बघा, अरे रे खेळताना पडला तो म्हणजे आपण उद्गार काढलोय मुखावाटे, म्हणून याचं योग्य उत्तर कोणता पर्याय येतो? चार नंबरचा पर्याय येतो. त्याच्यानंतरचा पुढला प्रश्न बघा, गायीने गवत खाल्ले, गायीने गवत खाल्ले या वाक्याचा प्रयोग ओळखा म्हटलंय. तर प्रयोग या पाठावरचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जर समजा तुम्हाला प्रयोग हे अतिशय फास्ट ओळखायचं झालं आणि सोपं करायचं म्हटलं तर तुम्हाला कर्ता आणि कर्म आणि विभक्ती हे तीन घटक, लिंगवचन हे घटक तुम्हाला परफेक्ट आले तर प्रयोग ओळखायला अजिबात वेळ लागत नाही. कर्त्याला जर प्रत्यय लागला तर कर्तरी प्रयोग कधीच होत नाही, कर्माला जर प्रत्यय लागला तर कर्मणी प्रयोग कधीच होत नाही. कर्ता आणि कर्म दोघांना प्रत्यय लागला तो भावे प्रयोग होतो, म्हणजे कर्त्याला प्रत्यय नसतील कर्तरी प्रयोग, कर्त्याला आहेत पण कर्माला नाहीत कर्मणी प्रयोग. आणि कर्ता आणि कर्म दोघांनाही जर समजा प्रत्यय लागले तर मात्र तो भावे प्रयोग होतो. मग आता इथं बघा, गवत खाणारी कोण आहे? गाय.
खाण्याची क्रिया कोणावर झाली? गवतावर झालेली आहे. म्हणजे कर्त्याला प्रत्यय लागला म्हणजे कर्तरी प्रयोग नाही, आणि खाण्याची क्रिया गवतावर झालेली आहे म्हणजे कर्माला प्रत्यय नाहीत, कर्त्याला प्रत्यय आहेत पण कर्माला प्रत्यय नाहीत म्हटलं की सरळ सरळ कर्मणी प्रयोग होते. कोणता प्रयोग होतो? कर्मणी प्रयोग होतो. मग अतिशय सोपं वाक्य देण्यात आलेलं होतं, गायने गवत खाल्ले, खाणारी गाय, गाय हे कर्ता झालं, कर्त्याला प्रत्यय लागला म्हणून कर्तरी प्रयोग नाही तर कर्मणी प्रयोग आहे. आणि कर्माला जर समजा प्रत्यय लागला असता तर तो भावे झाला असता. अतिशय सोपा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. डोंगर पोखरून उंदीर काढणे. बघा, डोंगर पोखरून उंदीर काढणे ह्या म्हणीचा अर्थ ओळखा म्हटलंय. चार पर्याय आहेत बघा. उंदराला डोंगरावर पकडणे, डोंगरावर उंदीर राहतो, कष्ट करणे, खूप कष्ट करूनही थोडे फळ मिळणे हा पर्याय आपला येतो. बघा प्रश्न पहा, डोंगर पोखरून उंदीर काढणे म्हणजे खूप कष्ट करून मात्र फायदा थोडासाच मिळणे, म्हणजे खूप कष्ट करूनही फळ मात्र किती मिळालं, कमी मिळालं, असा अर्थ निघतो. म्हणून पर्याय क्रमांक कितवा येतो मित्रांनो? चौथा पर्याय येतो. चला तर पुढला क्वेश्चन बघा, जहाज आणि पिस्तूल हे शब्द कोणत्या भाषेमधून आलेत असं म्हटलेलं आहे. जहाज आणि पिस्तूल हे कोणत्या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेत असं म्हटलेलं आहे. तर जहाज आणि पिस्तूल हे कोणत्या भाषेतून आलेले आहेत असं म्हटलं तर पोर्तुगीज या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले हे शब्द आहेत. म्हणजे शब्दसिद्धीवरती सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळं शब्दसिद्धीचा योग्य अभ्यास असणं गरजेचं आहे. मी त्याच्यानंतर ना पुढला प्रश्न पहा, मित्रांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? तर मित्रांनो आपण डिटेलमध्ये हे व्हिडिओ घेणार आहात प्रत्येक पाठाचे, पण आपण कमीत कमी वेळेमध्ये हे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण पाहतोय. तर हे विभक्तीवरचा प्रश्न आहे. तर तुम्हाला माहिती आहे प्रत्यय नसतील शब्दाला तर प्रथमा विभक्ती, सलाते सलाना त्या असेल तर द्वितीय किंवा चतुर्थी, नेयशी नेयशी असेल तर तृतीय विभक्ती, आणि ऊन हुन प्रत्यय असेल तर पंचमी, चाची चेच्याची झाजी झेजाजी जर असेल तर षष्ठी विभक्ती, तय्या तय्या असेल तर सप्तमी विभक्ती, आणि शब्दाला नो हा प्रत्यय लागला, बरोबर, नो हा प्रत्यय लागला तर संबोधन विभक्ती. तर मित्र या नामाला कोणता प्रत्यय लागला? नो प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे विभक्ती कोणती होणार आहे? संबोधन विभक्ती. संबोधन विभक्ती म्हटलं की आपण आवाज देतो, हाक मारतो, मित्रांनो असं म्हटलेलं आहे म्हणजे हाक मारलेला आहे, तर विभक्ती कोणती होणार आहे? संबोधन विभक्ती होते.
त्याच्यानंतर पुढला प्रश्न बघा, पाठीमागून जन्मलेला. पाठीमागून जन्मलेला म्हणजे नंतर जन्मलेला. मग नंतर जन्मलेल्याला काय म्हटलं जाते? अनुज म्हणतात. काय म्हणतात? अनुज. अनुज म्हणजे काय तर पाठीमागून जन्मलेला, नंतर जन्मलेला छोटा, आणि अगोदर जन्मलेला मोठा म्हटलं तर त्याचा अर्थ काय होतो? अग्रज. अग्रज या शब्दाचा हा विरुद्धार्थी शब्द सुद्धा आहे. तर मग पाठीमागून जन्मलेला याचा अर्थ काय होतो? अनुज. आणि अगोदर जन्मलेल्याला काय म्हटलं जाते? अग्रज. तर याचं उत्तर काय येतो? अनुज येतो. आहारी जाणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा म्हटलंय. आहारी जाणे म्हणजे एखाद्याला व्यसन असेल तो त्या व्यसनाच्या आहारी गेला म्हणतात, म्हणजे पूर्ण तो काय करतो, त्या व्यसनाच्या ताब्यात जातो, म्हणून याचा अर्थ काय निघतो? पूर्ण ताब्यात जाणे. आहारी जाणे म्हणजे काय होणे? पूर्ण ताब्यात जाणे. आता त्याच्या पुढला प्रश्न पहा, पोलिसांनी आरोपीला पळत जाऊन पकडले. पोलिसांनी आरोपीला पळत जाऊन काय केले? पकडले. मग आता इथं प्रश्न विचारा, पकडणारे कोण आहेत? पोलीस. पकडण्याची क्रिया कोणावर व्हायली? आरोपीवर व्हायली. मग या वाक्यातील कर्ता कोण आहे म्हटलंय. कर्ता कोण म्हटलं की क्रियापदाच्या मूळ धातूला नारा नारी नारे कोण, क्रिया करणारा कोण आहे, कोण क्रिया केली एवढं पाहायचं. मग पळत जाऊन पकडणारा कोण आहे? पोलीस आहे. पकडण्याची क्रिया कोणावर व्हायली? आरोपीवर. म्हणजे पोलीस हा जो शब्द आहे तो कोण आहे? कर्ता आहे. म्हणून पर्याय क्रमांक कोण येतो? चौथा येतो. हा जो शब्द आहे पहा, शुद्ध शब्द कोणता म्हटलं तर पोलीस या शब्दाची लचा इकार मात्र कसा पाहिजे? दीर्घ पाहिजे. इथं मात्र ऱ्हस्वान दिलंय असो, पण आपल्याला फक्त कर्ता शोधायचा आहे. तर कर्ता कोण येणार आहे? पोलीस हा शब्द कोण आहे? तर कर्ता आहे. ओके, आता त्याच्या पुढला प्रश्न बघूया. ओके, इथं प्रश्न काय म्हटलंय बघा, खालील शब्द समूहात न बसणारा शब्द ओळखा म्हटलंय. खालील शब्द समूहात न बसणारा शब्द ओळखा. मग आता हे शब्द बघा, विहंग म्हणजे काय तर आकाशात उडणारा. विहंग म्हणजे काय? आकाशात उडणारा. ख म्हणजे आकाश, ग म्हणजे गमन करणारा. आकाशात गमन करणारे कोण असतात? तर पक्षी असतात. मग गटात न बसणारा शब्द कोणता आहे? तर अहि हा शब्द आहे. अहि या शब्दाचा अर्थ काय होतो? तर साप होतो, सर्प होतो. मग याच्यात गटात न बसणारा शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक बी आहे. म्हणजे याचा उत्तर काय येतो? अहि येतो. त्याच्या पुढला बघा, समानार्थी शब्दावरती हे प्रश्न आहे. दिवाकर, मार्तंड, प्रभाकर ही सर्व ही सर्व कोणाची नावे आहेत असं म्हटलेलं आहे. मग या दिलेल्या तीन शब्दांचा समानार्थी शब्द कोणता आहे? सूर्य आहे. सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द हे आहेत आणि कितीतरी वेळेस सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द विचारलेले आहेत. मग सूर्य असेल, रवी असेल, भानू असेल, भास्कर असेल, दिवाकर असेल, मार्तंड असेल, प्रभाकर असेल, सविता शब्द असेल, हे शब्द सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. ओके, पुढला प्रश्न बघा. वाह आनंदाची बातमी आहे, यामध्ये यातील वा या शब्दाची जात ओळखा म्हटलंय. मग वा, वाह, छान, शाबास, भले, फकड, शी, छी, थू हे जे शब्द आहेत हे शब्द नेमके कोण आहेत तर केवल प्रयोगी अव्यय आहेत. मनातील उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला आपण केवल प्रयोगी अव्यय म्हणतो. मग याचं उत्तर वा या शब्दाचं उत्तर काय येतो? केवल प्रयोगी अव्यय येतो. चला पुढला प्रश्न बघू. जर तू आलास तर मी येईन, अन्यथा येणार नाही. म्हणजे वाक्यामध्ये काय टाकली हो यांनी? अट टाकलेली आहे. जर तू आलास तर मी येईन असं अट टाकलेले आहे. मग अट मग इथं काय म्हटलंय या वाक्यातील जर तर हे कोणत्या उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहेत असं म्हटलंय. म्हणजे उभयान्वयी अव्ययाचे कोणते प्रकार आहेत तर संकेत बोधक आहे. संकेत म्हणजे काय टाकणे? अट टाकणे. मग उभयान्वयी अव्यय जे आहेत बघा, उभयान्वयी अव्यय, या उभयान्वयी अव्ययाचे प्रमुख दोन प्रकार पडतात, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. मग प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार जे आहेत बरोबर, समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक, परिणाम बोधक. आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे चार उपप्रकार आहेत, स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक. मग याचे चार प्रकार आणि याचे चार प्रकार, ह्याच्यातला हा कोणता प्रकार आहे असं विचारलंय तर कोणता प्रकार आहे? संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. संकेतबोधक उभयान्वयी अव्यय हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न पहा. कपाट ह्या शब्दाचे लिंग ओळखा म्हटलंय. कपाट या शब्दाचे लिंग ओळखा म्हटलंय. मग कपाट म्हणत असताना आपण काय म्हणतो? आता आपण दैनंदिन जीवनामध्ये याचा उच्चार थोडासा चुकीचा काढतो, म्हणत असताना तो कपाट म्हणतो, पण हे उत्तर नाही आहे. तर कपाट म्हणजे ते कपाट असं म्हणायला पाहिजे. आणि याचं उत्तर कसलं लिंग येते? नपुसक लिंग येते. लिंगावरती हा प्रश्न होता लिंग या पाठामध्ये. त्याच्या पुढला प्रश्न बघा, कमळ ह्या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा म्हटलंय. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हटलंय. मग कमळ या शब्दाला पद्म म्हणतात, बरोबर, असे वेगवेगळे शब्द आहेत. पण आता इथं बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द मधुप आहे का? नाही आहे. स्वरूप आहे का? नाही. केशव आहे का? नाही आहे. तर याचं योग्य उत्तर कोणतं येतो? राजीव हे त्याचं उत्तर येतो. ठीक आहे, आता पुढला प्रश्न बघा.
मध गोड असतो. मध कसा असते हो? गोड असते. मग इथं अधोरेखित कोणाला केलंय? गोड या शब्दाला केलंय. अधोरेखित शब्दाचं विशेषण सांगा म्हटलंय, बरोबर. अधोरेखित शब्दाचं विशेषण सांगा म्हटलंय. विशेषण दोन ठिकाणी येते, कधी कधी नामाच्या अगोदर येते, कधी नामाच्या नंतर येते. मग विशेषणाचे दोन प्रकारे वर्गीकरण करण्यात येते, सिद्ध विशेषण, साधित विशेषण. सिद्ध विशेषणाचे तीन प्रकार आहेत, बरोबर. गुणविशेषण आहे, संख्या विशेषण आहे, सार्वनामिक विशेषण आहे. साधित, नाम साधित विशेषण, धातू साधित विशेषण, अव्यय साधित विशेषण आहे. मग त्यापैकी कोणता प्रकार आहे असं सांगितलं. मध गोड असते, असते पण कसं असते हो? गोड असते. जेव्हा नामाचा गुण, रंग, चव, स्वभाव, स्वरूप आणि आकार दर्शवलं तर त्याला गुणविशेषण म्हणतो. मग गोड हे काय दर्शवते? चव दर्शवते, म्हणजे त्या नामाचा गुण दर्शवत आहे, म्हणून याचं योग्य उत्तर काय येतो? गुणवाचक विशेषण येतो. ओके, कळतंय का बघा. थोडंसं स्पीडनं मी सांगतोय कारण कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला या प्रश्नांचे उत्तरं द्यावं लागतात, कारण शंभर प्रश्न असतात आणि वेळ किती असतो? नव्वद मिनिट असतात. मग नव्वद मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवण्यासाठी आपला थोडासा वेग जास्त पाहिजे, अभ्यास चांगला पाहिजे, ॲक्युरसी सुद्धा चांगली पाहिजे, म्हणून थोडंसं वेगात सांगतोय, तेवढं समजून घ्या. बाकी आपण प्रत्येक चॅप्टरचे व्हिडिओ मात्र आपण अतिशय शांततेत आणि स्लो पद्धतीने आपण शिकवतो. रमेश आंबा खात असे ह्या वाक्याचा काळ ओळखा म्हटलंय. बघा, रमे रमेश आंबे रमेश आंबा खात असे म्हटलंय. खातो पण कधी का कधी खात होता? भूतकाळामध्ये नियमितपणे तो क्रिया करत असे. रमेश आंबा खात असे असं म्हटलंय. खात असे म्हटलंय की भूतकाळ, भूतकाळामधला कोणता तर रीती भूतकाळ आहे, कारण खाण्याची ती काय दर्शवत आहे? रीत दर्शवत आहे. रमेश आंबा खात असे पूर्वी, आता खातोय का नाही माहिती नाही, म्हणजे भूतकाळातली त्याची रीत दर्शवत असल्यामुळं याचं योग्य उत्तर काय येतो? रीती भूतकाळ येतो. कोणता काळ आहे? रीती भूतकाळ. त्याच्यानंतर ना बघा, हत्ती या शब्दाचे हत्ती या शब्दाचे अनेक वचन सांगा म्हटले, बरोबर. हत्ती या शब्दाचे अनेक वचन. आता वचन म्हणजे काय आपल्याला माहितीच आहे. नामाच्या अंगी संख्या सुचविण्याचा जो गुणधर्म आहे त्याला आपण वचन म्हणतो. एक संख्या असेल तर एक वचन, अनेक संख्या असेल तर अनेक वचन. मग हत्ती बघा, एक हत्ती येत असेल तर आपण काय म्हणतो? तो हत्ती. अनेक असतील ते हत्ती म्हणतो. पण हत्ती या शब्दामध्ये काही बदल होतो का? होत नाही. एक हत्ती अनेक सुद्धा हत्ती, म्हणून पर्याय क्रमांक कितवा येतो? चौथा क्रमांक त्याचं उत्तर येतो.
आता पुढला प्रश्न बघा, दाट ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा म्हटलंय. दाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा म्हटलंय. मग दाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दोन शब्द आहेत की थोडंसं कन्फ्युजन करतात, विरळ आणि मोकळा. आता हे गच्च आणि भेद, हे गच्च म्हटलं की काय झालेलं असतं, दाट या शब्दाचा समानार्थी झाला असता, विरुद्धार्थी विचारलेला आहे. मग विरुद्धार्थाचे दोन आहेत, एक मोकळा आणि विरळ आहे, पण परफेक्ट उत्तर कोणतं येतो, विरळ. दाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता म्हटलं तर काय येतो, विरळ येतो. दाट म्हणजे अतिशय जवळजवळ असणे आणि विरळ म्हणजे थोडं थोडं अंतर सोडून असणे, असं त्याचं उत्तर येतो. आता पुढला प्रश्न पहा, प्रथमा हे कोणते विशेषण आहे म्हटलंय. प्रथमा हे कोणते विशेषण आहे असं म्हटलेलं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की विभक्तीचा हा प्रकार आहे प्रथमा, पण प्रथमा विभक्ती, द्वितीया विभक्ती, तृतीया विभक्ती म्हणजे विभक्तीबद्दल अधिक माहिती सांगायला आहे. विभक्ती पण कोणती विभक्ती, प्रथमा. प्रथमा म्हणजे प्रथम क्रमांक, म्हणून याचं उत्तर कोणतं येतो, क्रमवाचक संख्या विशेषण येतो. बघा क्रम दर्शवत आहे, कोणती विभक्ती प्रथमा, कोणती विभक्ती द्वितीया, कोणती तृतीया, म्हणून विभक्तीचा क्रम दर्शवत असल्यामुळे याचं उत्तर काय येतो, प्रथमा विभक्ती. हा या शब्दामध्ये प्रथमाचं विशेषण कोणतं तर क्रमवाचक संख्या विशेषण आहे. आता पुढला प्रश्न पहा, अतिशय तापट माणूस म्हणजे खूप क्रोधिष्ठ आणि खूप रागिष्ट या शब्द समूहाबद्दल एक शब्द निवडा म्हटलंय. मग चार पर्याय आहेत. कळीचा नारद हा कळ लावतो का, नाही. कुंभकर्ण खादाड माणूस आहे का, नाही आहे. कूपमंडूक आहे का, नाही आहे. अकरावा रुद्र म्हणजे खूप रागिष्ट माणूस असा त्याचा अर्थ निघतो. अतिशय तापट माणूस या शब्द समूहाबद्दल एक शब्द म्हणजे अनेक शब्दांबद्दल एक शब्द सांगा म्हटलं तर याचं योग्य उत्तर काय आहे, अकरावा रुद्र आहे. तर पुढला शब्द बघा, शुद्ध शब्द ओळखा म्हटलंय. परीक्षेला शुद्ध शब्दावर नेहमी प्रश्न येतो, त्याच्यासाठी आपल्याला कॉमा, विलांटी, उकार, मात्रा याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. शुद्ध शब्द ओळखा, ह्याच्यातलं कोणता आहे असं म्हटलंय. पुनर्जन्म हा शब्द शुद्ध आहे का, तर आहे. आणि गृह ग्रहपाठ नसून गृहपाठ म्हणजे घरामध्ये पाठ करणारा भाग, त्याला आपण गृहपाठ हा शुद्ध शब्द आहे, म्हणून हेही उत्तर गेलं. परीक्षा या शब्दाची इकार मात्र दुसरी पाहिजे, दुसरी इकार पाहिजे, म्हणून इथं पहिली इकार आहे, हाही उत्तर गेलं. आणि पुनर्जन्म हा पुनर्विवाह हा जो शब्द आहे पुनर्विवाह असा असायला पाहिजे, पुनर्विवाह असा असायला पाहिजे, म्हणजे याचंही उत्तर गेलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे, पहिला पर्याय बरोबर आहे. आता शंभरावा प्रश्न बघा, श श श ही व्यंजने आहेत. तर या वर्णांना काय म्हणतात असं म्हटलेलं आहे, तर श श श या वर्णांना कसले वर्ण म्हणतात? उष्मे वर्ण असे म्हणतात. कसले वर्ण म्हणतात हो? उष्मे वर्ण असं म्हणतात. ठीक आहे, उष्मे वर्ण असं म्हटलं जाते. तर आता इथं लक्षात घ्या, श श श या वर्णांना काय म्हटलं जाते? उष्मे वर्ण असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणावरती धुळे पोलीस भरतीमध्ये जे विचारण्यात आलेले प्रश्न होते त्याचा आपण स्पष्टीकरण बघितलेलं आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे परीक्षा घेतले जातात किंवा घेतलेल्या आहेत त्या प्रत्येक पोलीस भरतीच्या पेपरचं आपण स्पष्टीकरण यूट्यूब चॅनलवरती देत आहोत. तर आपल्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आपण उद्या उद्या म्हणजे दिनांक पहा नऊ जुलै नऊ जुलै सकाळी अकरा वाजता आपण श्रीनगर स्वराज्य अकॅडमीमध्ये, भूषण अकॅडमीमध्ये आपण एक पेपर घेणार आहोत. तो पेपर पोलीस भरतीचा शंभर मार्कांचा पेपर असेल. बघा, पोलीस भरती सराव पेपर आपण घेत आहोत आणि तो सराव पेपर आपल्या शंभर गुणांचा हा सराव पेपर आहे. म्हणजे प्रश्नांची संख्या किती आहे? शंभर आहे. आणि गुण सुद्धा किती आहेत? शंभर गुण आहेत. तर हा सराव पेपर आपण श्रीनगरच्या अकॅडमीमध्ये आपण घेणार आहोत. तर जास्तीत जास्त संख्येनं हा सराव पेपर देण्याचा प्रयत्न करा आणि वेळ लक्षात ठेवा, अकरा ते दोन, अकरा ते दोन सकाळी, म्हणजे सॉरी अकरा ते साडेबारा वाजता सकाळी हा पेपर असेल. आणि या पेपरमध्ये प्रथम जो कोणी येईल त्या प्रथम येणाऱ्याला दोन हजार पाचशे एकावन्न रुपये बक्षीस असेल आणि द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्याला द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्याला पंधराशे एकावन्न रुपये बक्षीस देण्यात येईल. आणि त्यानंतर तृतीय क्रमांकमध्ये जे विद्यार्थी येतील त्यांना अकराशे एकावन्न रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. बक्षीस हे खूप मोठं नाही आहे, पण आमचा हेतू काय आहे तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं हा पेपर द्यावा आणि जास्तीत जास्त मिळ मार्क्स मिळवण्यासाठी प्रयत्न करावा आणि तुमचा सराव व्हावा ह्या उद्देशाने दिनांक हे लक्षात ठेवा, दिनांक नऊ जुलै नऊ जुलै सकाळी अकरा वाजता हा पेपर सुरुवात होईल. अकरा ते साडेबारा वाजता हा पेपर संपेल. तर या वेळेमध्ये जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला हजेरी लावायची आहे आणि प्रथम येण्यासाठी मात्र आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला कमी जरी मार्क्स आले तरी हरकत नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना सांगा आणि उद्याला मात्र पेपरला यायला विसरू नका. धन्यवाद.